रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. उत्तम नागरिक म्हणून उज्ज्वल जीवनाचा आदर्श समाजापुढे ठेवावा या हेतूने प्रेरित ही स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील प्रमुख घटनांची कथा मालिका. आपल्याला नेमकं कोणतं कार्य करायचं आहे याचा शोध घेण्यासाठी नरेंद्राने 1890च्या जुलैमध्ये पायीच भारत भ्रमण करण्याचे ठरवले. असाच प्रवास चालू असताना नोव्हेंबरमध्ये तो मेरठला आला. त्याच्याबरोबर इतर संन्यासी बंधूही योगायोगाने त्यावेळी तिथे आले होते. बऱ्याच दिवसांनंतर झालेल्या या भेटीमुळे सर्वांनाच आनंद झाला आणि ते एकत्र राहू लागले. स्वामीजी त्यावेळी मेरठमध्ये अभ्यास करीत होते. खूप वाचनही सुरू होते. स्वामी अखंडानंदांना ते ग्रंथालयात पाठवीत आणि सर जॉन ल्युबक यांच्या समग्र वाङ्मयाचा एक एक ठोकळ्यासारखा खंड घेऊन येण्यास सांगत. दुसऱ्या दिवशी आधीचा खंड परत करायचा आणि नवा घेऊन यायचा, असे बरेच दिवस चालले होते. त्या ग्रंथालयाचे जे ग्रंथपाल होते त्यांना वाटले की स्वामीजी हे भले मोठे जाडजूड ग्रंथ वाचतच नसावेत. केवळ लोकांवर छाप पडण्यासाठी ते रोज एक खंड मागवीत आणि परत करीत असावेत. एके दिवशी स्वामी अखंडानंद खंड बदलून आणायला गेले तेव्हा त्यांच्याजवळ ग्रंथपालांनी ही शंका बोलून दाखवली. अखंडानंदांनी ही शंका विवेकानंदांना सांगितली. नंतर काही दिवसांनी स्वामीजी आपणहून ग्रंथपालांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, मी हे सगळे खंड अत्यंत लक्षपूर्वक वाचले आहेत. आपल्याला जर याविषयी काही शंका असेल तर पुस्तकातील कोणत्याही भागाविषयी आपण मला प्रश्न विचारू शकता. त्यावर ग्रंथपालांनी त्यांना बरेच प्रश्न विचारले आणि स्वामीजींनी त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं दिली. ग्रंथपाल चकित झाले आणि म्हणाले की उभ्या जन्मात असा माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही.